नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Raigaon तालुक्यातील वडगाव येथे वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार गेल्या अनेक दिवसापासून सुरू असल्याने गावातील ग्रामस्थ वैतागले आहे. अखेर ग्रामस्थांनी दिनांक 22 सप्टेंबर रोजी रात्री वडकी वीज महावितरण कार्यालयावर धडक देऊन खंडित वीज पुरवठा सुरळीत करून देण्याची मागणी केली. यावेळी गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. वडगावातील सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने ग्रामस्थांमध्ये विद्युत महामंडळाबद्दल प्रचंड रोष निर्माण होत आहे. रात्रभर विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे नागरिकांमध्ये सरपटणाऱ्या प्राण्याची भीती निर्माण झाली आहे. गावात अंधाराचे साम्राज्य असल्यामुळे चोरीच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. रस्त्यावरील लाईनची तारे लोंबकळत आहे. काही तारांना झाडांनी विळखा घेतला आहे. एकुर्ली ते वडगाव मार्गावर अनेक तारे अडकून पडली आहे. त्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वडकी उपकेंद्रात बऱ्याच दिवसापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. याबाबत गावकऱ्यांनी महावितरणच्या कर्मचाऱ्याशी संपर्क केल्यास उडवाउडवीचे उत्तर मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याकडे संबंधित विभागाच्या वरिष्ठांनी लक्ष देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी वडगाववासियांनी केली आहे. यावेळी पोलीस पाटील कपिल खडसे, योगेश कुडमते, सतीश गुळकाने, खुशाल कुंभलकर, संतोष शेटे, हनुमान राखुंडे, गणेश धडसे, शंकर बोटरे, प्रदीप खडसे यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.